मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur परिसरामध्ये नवरात्राचा उत्साह संचारला असून महिला दररोज वेगवेगळ्या रंगाच्या साड्या परिधान करत आहेत. सन्मान न्यूज त्यासाठी विनामूल्य प्रसिद्धी देत आहे. आज बघूया निळा रंग. शिवजन्मोत्सव समितीच्या सौ रोहिणी देवरे, मीना देवकर, राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष आशा संजय बंधुरे, ॲडव्होकेट कविता पाटील, यमुना लिंगायत, सोनाली चांदणे, अशोकनगर येथील वरद विनायक हास्ययोग ग्रुपच्या वर्षा नानकर, अरुणा चौधरी, रुपाली मुसळे, पल्लवी नानकर, प्रतीक्षा नागरे, सुमित्रा सुतार, कल्पना बागुल, लता शिंपी, लता साळुंखे, शकुंतला देसले, उषा देशपांडे, गीता शुक्ला, सरला कुशारे, शिल्पा झारेकर, विजया भावसार, सुमन शिरसाट, हेमा काकड, संगीता पाटील, भारती विस्पुते, लता चव्हाण, माधुरी बच्छाव, रेखा चव्हाण, रत्ना मस्के आणि मैत्रिणी. सातपूर अंबड लिंक रोड लगतच्या केवल पार्क येथील आई तुळजाभवानी मंडळाच्या सदस्य कावेरी अत्रे, सोनाबाई सिंग, परिघा जगताप, शीला रायते, सविता जोशी, वंदना दाभाडे, चारुलता गाजरे, सुमन खुळे, सौ वाकचौरे, प्रतिभा पाटील, मंगल जाधव, अलका चितळे, डांगलताई, पाटीलताई, कलालताई, भाग्यश्री देशमुख, सौ बोराडे, सौ निकुंभ आणि मैत्रिणी. आपल्यालाही आपली छायाचित्रे पाठवायची असल्यास चौऱ्याण्णव दोनशे बावीस चोपन्न आठशे पंच्याण्णव या क्रमांकावर पाठवावीत. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.